50 रुपये, 60 रुपये. कुठला 50?
50 60 रुपये.
120 रुपयाला सहा. छान आहे, छोटे देतात.
हा, तर सेम आहे.
आणि हा आहे तो 120 रुपयाला. आणि याच्यात हा बघा, फक्त 100 रुपयाला स्टीलचा.
स्टीलचे स्टँड आहे, सेम आहे.
सेम 60-60 रुपये.
60-60 रुपये, हे 200 रुपये, 150 रुपये.
हे दोन. नमस्कार मंडळी, मी Mumbai Chi Chedva. दादर वेस्ट मध्ये असलेलं हे छोटस स्टॉल आहे. या स्टॉल वरती आपल्याला घरात वापरण्यासाठी छान असे काचेचे ग्लास, छोटे छोटे कप स्टँड आणि बरंच काही इथे आहे. त्याशिवाय अशा बरण्या आहेत, त्या आज आपण आहे ना एक्सप्लोअर करणार आहोत. पण हे पाहण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. आणि हे एक्झॅक्टली स्टॉल आहे कुठे, अगदी तुम्हाला सांगायचं झालं तर पुरातन वटवृक्ष श्री हनुमान मंदिर आहे, त्याच्या अगदी समोर हे स्टॉल आहे. त्या स्टॉलवर आज आपण व्हिडिओ करतोय. हा व्हिडिओ स्किप न करता नक्कीच तुम्ही पूर्ण बघणार. त्याचबरोबर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूया यांच्याकडे काय किंमत आहे ती. चला दादा, हे कसे आहेत कप?
हे आपल्या 50 50 रुपये, 60 रुपये का आहे.
50 रुपये, 60 रुपये. कुठला 50 रुपयाला आहे?
50 60 रुपये. एक सिंगल पीस है, तो बोन चाइना.
हा सिंगल 50 रुपये.
सिंगल में 50 है.
अच्छा
स्पेशल ग्लास है ये, बोन चायना सेट है ये.
अच्छा. आणि हे मोठे आहेत ते?
हे पण असे.
आणि अशा बशा आहेत त्या?
हे बशी पाहिजे ते आपल्या 70 रुपयाला सहा, वेगवेगळे आहे.
अच्छा, वेगवेगळे. आणि असे सेट आहेत ते?
हे आपल्या 150 रुपयाला सहा येईल, 120ला सहा येईल आणि 120 वाले ते 150ला सहा आहे.
हे कसे आहेत?
120 रुपये सहा आहे.
120 रुपयाला सहा.
सहा पीस येत आहे.
120 रुपयाला सहा. छान आहे छोटे, जास्त चहा बसणार नाही असेच आहे.
जी जी, लोग बोलते हैं ना, थोड़ा चाहिए ना, तो उसके हिसाब से वो बनाया गया है.
थोडाच आहे. हा, ओके. आणि हे मोठे आहेत सगळे.
जी, ये मोठे, ये 150 रुपये है.
याची काय किंमत आहे? 150 रुपयाला सहा.
सहा पीस है.
हे पण 150.
ये पण सेम आहे.
इथे तुम्ही पुढे बघताय सगळे 150 रुपयाला आहे. हे जे आहेत स्टँड वाले
ये स्टोन वाला 250 रुपये सहा आहे.
250 रुपयाला सहा.
250 रुपये जी.
पण याच्यामध्ये हा, पण याच्यामध्ये कमी होती.
ये बोन चायना से कप है. बोन चायना, फाइन बोन चायना.
अच्छा, पण याच्यामध्ये काही कमी होती ना आपल्याला?
कमी नाही, कमी नाही तर 300 रुपयाचा प्राइस आहे, पण ओपन रेट 250 रुपये आहे.
250 रुपये. आणि हे ते ग्लास?
स्पेशल ग्लासेस है ये.
हा,
ये 150 का आएगा जी.
150. याच्यात पण थोडं कमी करणार?
10-20 रुपये कम हो जाएगा मैडम जी.
अच्छा, होतील कमी. 130 पर्यंत देतात.
हाँ, तो सेम है,
आणि हा आहे तो सेम आहे 130 पर्यंत. आणि हे जे आहेत ते
सेम है. ये भी 120 का ही है. 120, 120 पर्यंत
120, 120 रुपयाला. आणि याच्यात दोनच कलर आहे का एकच कलर आहे?
कलर अजून कलर आहे, पण हातात नाही आहे.
आता नाही. अच्छा, हे सांगा जार.
जार ये 100 रुपये से जार है.
100 रुपीज.
यस.
अच्छा, आणि बॉटल्स?
कौन से?
हा,
ये बोटल्स 120 रुपए के हैं.
काय काय फरक आहे आपल्या नॉर्मल बॉटल आणि या बॉटल मध्ये?
ये पाणीसाठी आहे, पाणी प्यायला आणि थंड टाकलं तर थंड राहणार.
हेवी आहे,
आणि हो,
थंडच राहतं. आणि ती दुसरी बॉटल आहे ती?
हे वाले
हा,
150 है.
जार आहे ही पूर्ण ना?
ये है, जार है
150. पूर्ण काचेची आहे ही, 150 ला आहे.
जी. इसे बाहर से प्लास्टिक का कवर है, वो अंदर से कांच है जी.
अंदर हा, आतमध्ये ह्याच्यामध्ये ना काच आहे.
अरे
हे व्हाईट वाले स्टँड वाले कप हे, हा हा
कौन से वाले? ये वाले, ये 200 का है मैडम. ये
200 रुपयाला हे पूर्ण आहे
200 का सेट आएगा, 6 पीस आएगा.
सेट. आणि फक्त आपल्याला स्टँड घ्यायचा आहे कपचा तर
स्टँड पाहिजे तर फक्त 100 रुपीज येईल फक्त स्टँड.
100 रुपयाला. हा हा बघा, फक्त 100 रुपयाला स्टीलचा स्टँड आहे कप साठी खास.
स्टीलचे स्टँड आहेत.
त्यांच्याकडे बरेच कप्स आहे, ग्लास आहे, मग आहेत, लहान मुलांसाठी बॉटल्स आहे, आपणही यूज करू शकतो असे. तर हे पुढचं मला सांगा जरा, हे कसं आहे अगरबत्ती स्टँड?
ये 60 रुपए का सिंगल पीस है और एक 100 का जोड़ी आता है.
100ला जोडी.
100ला जोडी आहे.
आणि जास्त घ्यायचं असेल तर एक डझन
एक डझन पाहिजे तो 45-40 पर्यंत येईल.
40ला लावणार ना?
हो, जास्त पाहिजे तर डझन, कमीत कमी डझन.
40 रुपयाचं जास्त पाहिजे. अच्छा, आईस्क्रीमचे बाउल हा कसं आहे हे?
हे आईस्क्रीम सेट आहे. ते 200 रुपये.
200 रुपये.
200 रुपये पण 160 पर्यंत येते.
160 करून सिंगल.
नाही, सिंगल नाही, 6 पीस येते.
हा 6 पीस. म्हणून मी तुम्हाला विचारते, पूर्ण सेट आहे 6चा, तो 160 रुपयाला तुम्ही देणार.
6चे सेट. हा, येस,
मस्त, 160 रुपयाला आईस्क्रीम खाऊ शकतो मस्त.
स्पेशल आयटम है ये.
हा आणि हा एक ग्लास
जाड़ ग्लास है. ये 180 का ये भी है, 180 का 6 पीस.
180,
कौन सा? 150 का मैडम, 300 का आएगा.
300 रुपये सेट, 6 सेट.
300 ला सहा है ये, 6
हे आणि हे सगळे ते इथे तुम्ही दाखवता ते
जी, ये 300 से 6 पीस है जी.
300 चे. अच्छा, हे छोटे दाखवा.
ये विस्की सेट है, विस्की सेट है जी.
हा विस्की सेट हा कसा आहे?
ये 40 रुपए का
40 रुपयाला छोटा सेट, 40 रुपये.
छोटा.
आणि ह्याच्यापेक्षा छोटा पण आहे ना,
हाँ, इसे आणि जे लहान आहे ना ते सेम आहे.
तो दाखवा. नाही, हा सेम आहे, अजून एक असणार छोटा याच्यामध्ये छोटा.
अजून आहे हे पण.
हा हा एक येतो
हे पण 40 रुपये आहे.
बघा, 40 रुपये. छोटे छोटे. हे जार दाखवा, मीठ वगैरे लोणचं ठेवण्यासाठी.
ये 120 का है, 120, 120 का है, 120.
ही बरणी 120, 100ला देणार.
100 ना येत, 100 120 आहे,
काय नाही जरा छोटीच आहे, 100 रुपये ठीक आहे,
120 आहे मॅडम, असं कमी नाही होत, फिक्स रेट आहे.
नाही होणार. अच्छा, आणि ते जार 120.
120,
अच्छा, ती थोडी वेगळ्या टाईप मध्ये, ही वेगळ्या आकारामध्ये. आणि ते छोटे छोटे बाउल आहे ते
30 रुपये, 40 रुपीज.
हे कसं आहे?
40 का है और ये 30 सिंगल पीस है.
30 रुपये Single piece. अच्छा, आता आपण या स्टॉल वरचे जार बघूया.
हे कसे जार?
हे 60 रुपये आहे.
60 रुपये. मस्त आहे ना बरणी. याच्यात काय कमी होणार?
कमी नाही होत. जास्त क्वांटिटीमध्ये घेतलं तरी 10 रुपये कमी होत.
कमी नाही होणार. अच्छा, क्वांटिटी मध्ये. आणि हे वाले?
ते सेम आहे.
सेम 60-60 रुपये.
60-60 रुपये.
अच्छा, 60-60 रुपये. आणि हे ते सोप किंवा बारीक मीठ वगैरे असं ठेवण्यासाठी.
येस, हे आता ते प्लास्टिक लावले, म्हणजे हवा जर जात नाही आत.
हा हा, कसं आहे हे?
ते 60 रुपये सिंगल पीस आहे.
सिंगल पीस. आणि हे थोड्या मोठ्या बरण्या आहेत त्या?
हा, 120 रुपये ते आहे सेट.
120 रुपये.
120 रुपये भरणी.
अच्छा, लोणचं वगैरे ठेवण्यासाठी छान आहे. आणि ही पण?
जी, सेम आहे, 120 रुपये.
ही वाली?
हे पण 120 रुपये.
120 रुपये. याच्यात कलर्स आहे आणि थोड्या मोठ्या आहेत. 120 रुपये. ते तीन चार दाखवा मला. पूर्ण सेट आहे हा?
हे पूर्ण सेट येईल, ते 500चा पूर्ण सेट येईल.
पूर्ण सेट आहे.
जी, येस.
अच्छा, आणि त्याच्यात दोन पॅटर्न आहे का?
जी, हा, फक्त आता दोन पॅटर्न आहे, अजून पॅटर्न येईल, भरपूर पॅटर्न येईल.
हा हा हा. आणि हे तुळशी वृंदावनचं आहे ते असं दिवा ठेवण्यासाठी.
जी, 120 रुपीज आहे.
120. हा, कशी?
50 रुपये एक आहे.
50 रुपये.
50 रुपये.
हे लोटस आहे ना?
येस.
कसं आहे?
हे लोटस 180 रुपीज का
180. याच्यात पण काय कमी करणार?
150 पर्यंत येईल.
150, 150 ला देतील. पाणी ठेवून कासव ठेवण्यासाठी आहे. याची किंमत?
हे 300 रुपये आहे, 300 रुपये, 200 रुपये, 150 रुपये.
हे 200 रुपये.
येस, 200 रुपये, 150 रुपये, 120 20 रुपये येईल.
हे 150 रुपये. आणि हे 120.
हा,
वाव, सुंदर आहे हा. 120 रुपयाला.
जे 6 कप आणि 6 बसी येईल.
हा हा पूर्ण सेट आहे ना?
हा, पूर्ण सेट 250 रुपयाचा सेट आहे.
250 रुपये.
हा,
आणि याच्यात अजून आपल्याला डिझाईन आणि कलर मिळेल, पण 250 मध्येच आहे.
डिझाईन भरपूर डिझाईन भेटेल.
हीच साईज आहे.
ही साईज आहे, साईज एकच आहे, कलर वेगवेगळे येईल.
कलर वेगवेगळे. अच्छा, मस्त आहे ते पण. तर नक्की म्हणजे चांगले टिकाऊ आहे.
हे सेट बोन चायना सेट आहे. एक चार.
अच्छा, सिंगल पीस ही आम्ही घेऊ शकतो म्हणजे.
हा, सिंगल घेऊ शकतो.
तर आता या स्टॉलवर आपण बरेच असे आहे ना घरात वापरण्यात येणारे आपल्याला किचन सेट आपण सगळी म्हणजे छोटी छोटी अशी भांडी बघितली, तर तुम्हाला नक्कीच आवडली असेल. नक्की या स्टॉलवर व्हिजिट करा. हे जे स्टॉल आहे दादर वेस्ट मध्ये आल्यावर पुरातन वटवृक्ष हनुमान मंदिर अगदी त्याच्या समोर आहे. स्टॉलचा टायमिंग आहे 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत. हे दादा असतात या स्टॉलवर. व्हिडिओ बघून आला तर सांगा व्हिडिओ बघून आलो आणि त्याच किमतीमध्ये घ्या. मी किंमत कमी करण्याचाही प्रयत्न केलाय, तर एक करतात आहे, तर नक्की व्हिजिट करा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.